नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपल्याला माहिती आहे, गाव जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे. महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये देवतांचे उत्सव सुरू झालेत आणि हेच उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात गावच्या यात्रेत पसंती असते ती तमाशाला आणि तमाशा ठरवायचा असतो, त्यासाठी तमाशा ठरवण्याला राज्यभरातील गावकरी आहेत ते येतात तमाशाच्या पंढरीमध्ये. आपण आहोत तमाशा पंढरीमध्ये आणि प्रत्येक फडमालकाचा आपण आढावा घेतोय. फडमालकाची परंपरा असेल, किती वर्षाचा तमाशा असेल. खरं तर पाडव्याच्या मुहूर्तावर हे सगळे करार होत असतात. अजून पाडव्याला जवळ 10-15 दिवस आहेत, पण त्यातही काही फडमालक येऊन या ठिकाणी फडमालकांच्या राहुट्यांमध्ये गावकरी येऊन फडबुक करताना दिसतात. अशीच एक राहुटी आता आपण पाहतोय, जगनकुमार वेळवंडकर सह हौसाराणी पुणेकर. इथं सुद्धा काही गावकरी दिसत आहेत. आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया. फडमालकाला पण विचारणार आहोत किती वर्षाची परंपरा आहे, त्यांचे व्यवस्थापक असतील, कारण आता फड जवळपास गावोगावचे जे तमाशे सुरू आहेत, यात्रा सुरू आहेत, तिकडं गावामध्ये आहेत. इथं जे व्यवस्थापक असतात त्यांच्याकडनं आपण ह्या सगळ्या गप्पा आणि गावकरी सुद्धा त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहोत. या फडाचे जे व्यवस्थापक आहेत किसन भिकाजी पवार आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या यात्रा हंगाम सुरू झालेला आहे आणि आता पाडव्याच्या मुहूर्तावरती महाराष्ट्रभरातले गावकरी येतील, फड बुक करतील. पण मला थोडं मागं जायचं आहे. हा जो तमाशा आहे किती जुना आहे? किती जुना आहे?
हा.
हा तमाशा ना, ह्या तमाशाला जवळजवळ 30 एक वर्ष शाखा ओपन झाली.
हां.
ही पहिली ही कंपनी जी वेळवंडकर कंपनी ही तुकाराम खेडकरचं पांडुरंग मळ्यामध्ये कायमस्वरूपी हा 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 ऑर्केस्ट्रा बी होता.
हम्म, हम्म, हम्म. हा, आम्ही पाहिलेलं की एकेकाळी त्यांचा ऑर्केस्ट्रा असायचा त्याच्यामध्ये.
आणि मग त्याच्यानंतर मग ते यांनी आपला घर स्वतःचा फड तयार केला आणि जवळजवळ 25 वर्ष ते व्यवसाय करतात.
एकूण किती कलाकार येतात आपल्या?
छोट आपल्यामध्ये 15 लेडी आणि 16-17 जेंट्स, 10-20 कर्मचारी, 3 गाड्या असतात, 2 ट्रक, एक लक्झरी.
हां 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 हां
अशा पद्धतीने मग छोटा धंदा करून सनी कलावंत लोकांची मनोरंजन करणं यांचा व्यवसाय थोडा आपला बी जीवनाचं जीवनावश्यक म्हणजे जीवनाला मिळेल तेवढं त्याच्यामध्ये कार्यक्रम करणे आणि समाधानी राहणे.
हां हां. बरोबर. तुम्ही किती वर्षापासून व्यवस्थापक आहात या तमाशाचे?
मी जवळजवळ 30-35 वर्ष जवळजवळ व्यवस्थापनाचं काम करतो. ढवळपुरीकरांकडं, चंद्रकांत ढवळपुरीकरांकडे 20 वर्ष काढली.
हम्म,
नंतर आविष्कारमुळे म्हणजे म्हणण्यापेक्षा तुकाराम खेडकरचं पांडुरंगमुळे त्यांच्याकडे जवळजवळ 9-10 वर्ष काम केलं.
हम्म, हम्म,
चालू वर्षी वयाच्या मानाने वय झाल्यामुळं त्रास सहन होत नाही, 80 वय चालू आहे आता, त्यामुळं काही सीजनला गेलो नाही.
हम्म, हम्म,
आणि शौक असल्यामुळं ह्या फडमालकाला एक व्यवस्थापकाची गरज होती म्हणून तो आपल्याकडे विचार आला आणि आपण आपल्या एक कुठेतरी सेवा करावं म्हणून या हेतूने आपण या क्षेत्रामध्ये आता काम करतो.
हम्म, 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 हम्म. ह्या वेळेस कशी आहे महाराष्ट्रात परिस्थिती, गावकरी कसा प्रतिसाद मिळतोय?
अजून म्हणावा असा साथ नाही आहे म्हणावा अशी आता, कारण गेल्या गेल्या वर्षी काय होतं, लोकसभेचे इलेक्शनमुळे जरा धंद्यावर बराच परिणाम झाला सगळ्या लोकनाट्यामध्ये, त्यामुळं सगळे फडमालक म्हणजे याच्यामध्ये होते संकटामध्ये.
हम्म, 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 हम्म.
आता चालू वर्षी काही इलेक्शन बिलेक्शन नाही आणि गावोगावी लोकांना हुरूप वाटते. दररोज जर नाही ना म्हणता म्हणता 5-6 5-6 लोकांचे लोक गावचे लोक येतात, 5-6 कंपनीचे कसे बी करार होतात, सगळे 30-35 रावते आहेत तिथं.
तुमच्या फडाला जी काही डिमांड आहे, मागणी आहे, तर कमीत कमी सुपारी यावेळेस किती आहे आणि जास्तीत जास्त किती जाईल साधारण? कुठल्या दिवशी जास्त मागणी?
कमीत कमी नाही नाही कमीत कमी आहे ना, कमीत कमी सरासरी या कंपनीच्या खर्चाच्या मानाने 1.15 1.20 ही लास्टची सुपारी म्हणजे आणि मग एकदम साध्या याच्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये महाग आणि आणि छोटं गावाचा विचार करून, थोडं तिथीचा विचार करून, सगळं रनिंगचा विचार करून सनी आणि जास्तीत जास्त ते 1 2 4 5 7 तिथी या महत्त्वाच्या असतात.
महागाई पण वाढलेली तेवढी, छोटं गाव असेल तर. हम्म, हम्म,
याच्यामध्ये 2 रुपये मिळावात हे इथून ती जाती 1.5 1.75 2 पण जास्तीत जास्त शेवट लागतं
हम्म, हम्म, हम्म. ह्या वर्षी सगळ्या बुक होतील?
असा अंदाज आहे.
हां हां हां
अंदाज म्हणजे तो खरा ठरणार आहे एखाद्या वेळेला, कारण का तर गेल्या वर्षी अकोला तालुका फार बंद होता, म्हणजे संगमनेर साईडचे गिरायकच अजिबात नव्हतं.
हां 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 हां.
आणि आपल्या इकडं सुद्धा काही कवाला काही पोलीस स्टेशननी परमिशन न दिल्यामुळे यात्रा कॅन्सल केल्या या लोकसभेच्या याच्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
तसं यंदा नाही, यंदा सगळं वातावरण फ्री असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये यात्रा हे भरणार असा अंदाज, असा अंदाज अंदाज.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता काही गावकरी आलेले आहेत आणि आपला फड बुक केला. कुठल्या गावकऱ्यांनी, कुठले?
हे इथं जुन्नर तालुक्यामधलं ओझरगाव, ओझरच्या शेजारी धोलवड.
हां, धोलवड.
हा, धोलवड यांची चैत्र वद्य नवमी असते थेट.
हां हां हां
ह्या दिवसाचा करार ग्रामस्थाशी झालेला आहे.
हां हां हां. पाडव्याच्या दिवशी गर्दी होते, मग बऱ्याचदा
हा, मग ते गडबड होती पाडव्या दिवशी बी.
गडबड होते, म्हणून निवांतपणे हे गावकरी सगळ्या.
या निवांतपणे आपली चहाडीत मंडळी पाडव्या दिवशी म्हणजे कसं थांबायला टायमिंग नसतो आणि बसायला बी हे नसतं, कारण गिराईक येत असतात, मिस्त्री सांगतात व्यवस्था म्हणतात तारीख खाली आहे, काम करत म्हणतात थांबा आम्ही बघून आलो.
हां हां हां. हम्म. हम्म.
आणि त्या गडबडीमध्ये मग एखाद्या वेळेला एखादी तारीख कमी लेवलची असली ती फास्टमध्ये जाऊन जाते कधी कधी.
आपल्या फडाला महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये मागणी असते?
नाशिक, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये जास्त करून, सातारा जिल्ह्याकडे जास्त पार्टी जात नाही.
हम्म, हम्म. नाही.
हा, सातारा जिल्ह्याकडे पार्टी, सातारा जिल्ह्याकडे पार्टी जाणं म्हणजे ते जुन्या कंपन्या ज्या आहेत म्हणजे तंबूवरच्या तेच कार्यक्रम करू शकतात.
हम्म. हां, त्या तिकडे जास्त.
आणि आपल्या याच्यामध्ये यांचं करणं अवघड पडतं, कारण सगळं लोकल धंदा म्हणून गाड्या ट्रक आपल्या असतात त्या भाड्याने, आणि ते ड्रायव्हरला माहिती नसतं रनिंग किती काय किती, त्यामुळे ते तिकडचं कार्यक्रम आम्ही शक्यतो धरतच नाही.
हां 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 हां
सातारा जिल्ह्यामध्ये ओपन कार्यक्रम असतात पण दिवसा असतात, आणि दिवसा आल्यानंतर संध्याकाळी काय करायचं हाय प्रश्न पडतो तिकडं.
हां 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 हां. हम्म. हां हां. बरोबर बरोबर. मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येणार आहे, पण मी आता हे गावकरी ज्यांनी हा तमाशा ठरवलेला आहे त्याचं हे बॅनर आहे.
हा,
गावकऱ्यांशी गप्पा मारूयात आपण. त्यांनी आत्ताच ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि
किंमत सांगा ना.
एकूण काय आलं? खरं तर आता आपण गावकऱ्यांशी पण बोलणार आहोत. धोलवडचे हे सगळे ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटीचे अध्यक्ष असतील किंवा विविध संस्थांचे हे सगळे पदाधिकारी आहेत. तमाशा ठरवताना गावातले जे पुढारी मंडळी सगळे येतात, मग बार्गेनिंग होतं, कितीला सुपारी बुक करायचं ते ठरतं. अशाच गावकऱ्यांसोबत आपण आहेत. अध्यक्ष, मला सांगा, यावेळची काय परिस्थिती, म्हणजे तुम्ही हाच तमाशा बुक का केला?
नाही, मुळातच मराठमोळा तमाशा आहे.
हं,
आपल्या मराठी माणसांना हे प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
हं, हं,
आणि आमच्या गावची परंपरा होती की दर पाडव्याला आम्ही येऊन इथे तमाशा बुक करायचो.
हं,
पण जसं बाबांनी सांगितलं तसं त्यावेळेस काय व्हायचं की जो तमाशा समजा 1 रुपयाचा आहे तो 1.5 रुपये 2 रुपयाला सुद्धा बुक करायची वेळ यायची.
हं, हं, हं,
आता यावेळेस माजी अध्यक्ष असतील, संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी मागच्या अनुभवानुसार असं विनंती केली की आपण ही होळीच्या दिवशी जर आलो तर आपल्याला निवांत बोलता येईल आणि तमाशा ठरवताना अडचणी येणार नाहीत.
हं.
या दृष्टिकोनातून आज आम्ही आलो.
बरोबर.
बाबांनी आम्हाला अतिशय उत्तम माहिती दिली. तमाशातले काही चित्रीकरण त्यांनी दाखवलं, हे आम्हाला खूप आवडलं.
हं, हं, हं,
आणि चैत्र वद्य 9ला दिनांक 22/4ला तमाशा आहे धुरुड गावामध्ये.
हं, आणि रीतसर तुम्ही आता ॲग्रीमेंट सुद्धा केले, आपण ॲग्रीमेंट थोडंसं पाहूया. काय किती रकमेपर्यंत हे सगळा तमाशा बुक झाला?
साधारणतः 2-1 लाखापर्यंत त्यांची म्हणणे होतं, परंतु ते आमच्या गावातले थोडे पाहुणेच नातेसंबंधातून आल्यामुळं त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन अतिशय नाममात्र दरामध्ये आम्हाला ते त्यांनी तो तमाशा ठरवून दिलेला आहे.
हां हां हां. हाच तमाशा बुक करण्याचं नेमकं कारण काय? कारण 30-35 बाऱ्या आहेत, त्याच्यातून दरवर्षी हाच असतो की?
आम्ही सर्वांक गेलो, परंतु आता तुम्ही जर पाहिलं तर तमाशा ही जी लोककला आहे तिची अवस्था अत्यंत बिकट होत चाललेली आहे आणि तमाशासाठी येणारा खर्च, तमाशाचा प्रेक्षक वर्ग याच्यामुळे देखील थोडी तफावत आपल्याला दिसून येते.
हां. हम्म. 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 हम्म.
आम्ही अनेकांबरोबर फिरल्यानंतर आम्हाला जी किमतीमधली तफावत, कार्यक्रमाच्या दर्जाबाबतची सुद्धा, म्हणजे नाममात्र शुल्क घेऊन दर्जाबाबतची उत्तम ग्वाही बाबांनी आम्हाला दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
30 वर्षाचा तमाशातला अनुभव आहे, मराठी माणसाचा तमाशा आहे आणि त्यामुळं आम्ही ठरवलं की तमाशा गावामध्ये यांच्याकडेच आपण करूयात.
हम्म. नक्कीच. अजून पण काही गावकरी आपल्यासोबत आहे. मला सांगा, दरवर्षी तुम्ही येत असाल बारी ठरवायला, आल्यानंतर मग काय बार्गेनिंग होतं साधारण, काय काय विचारणं होते, सुपारी कशी ठरते नेमकी?
सुपारी म्हणजे आता आपण मोठ्या तमाशाकडे गेलो तर जास्त सांगतात ते 2-3 लाखापर्यंत.
हम्म.
मग त्यांचं आपलं जेवढं बजेट असेल गावचं, गावाने जे ठरवून दिलेलं बजेट असेल तेवढं तर ठरवायचं असतं.
हम्म. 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 वर्गणी कशी ह्या वेळेस काढणार आहे तुम्ही?
वर्गणी आमच्याकडे वर्गणी नसतीच बरं का, पण पावते फारतात येते इच्छेनुसार, मानसिक नाही वर्गणी.
म्हणजे इच्छेनुसार लोक देतात, मानसी वर्गणी असते. हां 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 हां. कुठलं देवस्थान आहे आपलं गावचं?
मळगंगा माता.
मळगंगा माते. आणि पुन्हा एकदा तारीख सांगा, कुठल्या दिवशी यात्रा आहे?
22 नाही यात्रा 21, 22 आणि 23, 3 दिवस यात्रा असते.
23. आणि तिन्ही दिवस काय कार्यक्रम?
पहिल्या दिवशी ऑर्केस्ट्रा, दुसऱ्या दिवशी तमाशा आणि तिसऱ्या दिवशी परत ऑर्केस्ट्रा.
हां हां. आत्ता जो ठरवलाय आपण तो.
हां, तिसऱ्या दिवशी परत ऑर्केस्ट्रा.
हां हां हां. आता 3 दिवस हा सगळे रेलचेल असते, पण तमाशाचं महत्व कमी झालंय का हो? म्हणजे ज्या तुम्ही लहानपणापासून गावात तमाशा पाहता,
नाही, आमच्या गावात तर जातात दरवर्षी असतोच तमाशा. आम्ही फक्त हा मजा नाही असं.
तमाशाशिवाय मजा नाही. हां हां हां. कोणते फड यापूर्वी पण तुमच्या गावात झालेले आहेत?
रघुवीर खेडकरचा गेल्या वर्षी होता आमच्या गावात,
हां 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 हां.
चंद्रकांत होता त्याच्या पाठीमागं.
म्हणजे प्रत्येक फडाला तुम्ही संधी देताय, त्यानिमित्ताने वेगळी कला पाहायला मिळते.
हां हां हां.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत. दादा, तुम्ही सुद्धा ठरवायला आलात, माजी अध्यक्ष आहे तुम्ही असं समजतो. हा मागे त्यांच्याकडे जाऊ आपण, पण तुमच्याकडनं पण घेऊया. तरुण पिढी सुद्धा तमाशाला आहे तेवढी दाद देते अजून सुद्धा. जरी कितीतरी काळ बदललाय तरी आपण वेगवेगळी करमणुकीची माध्यमे आलेली आहेत तरी सुद्धा तुम्ही कसं पाहताय तमाशाकडे?
तरुण पिढी पण याच्यामध्ये सक्रिय आहे, कारण जो या कलाकारांचा जी कला आहे ती जिवंत ठेवणे आणि जी परंपरा चालत आलेली आहे तमाशाची ती परंपरा चालू ठेवणे या संदर्भात तरुण पिढी पण या विषयाकडे लक्ष देते आणि त्या निमित्ताने आपण हे तमाशा ठेवला पाहिजे गावामध्ये याबाबत विचार करतो तरुण पिढी.
तरुण पिढी सुद्धा तमाशावरती तेवढंच प्रेम करते पूर्वीच्या काळासारखी. म्हणजे आपण अजूनही काही ग्रामस्थ आहेत, माजी अध्यक्ष आहेत, त्यांना विचारणार आहोत.
दादा, वर्षानुवर्ष ही बारी गावात जातच असते. गावात बारी नेत असताना तमाशाची नेमक्या कुठल्या गोष्टी पाहिल्या जातात, त्या फडामध्ये काय हवं?
त्या फडामध्ये समाज प्रबोधन झालेलं पाहिजे. त्या फडामध्ये जे आता यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी चांगला कार्यक्रम झाला पाहिजे. आता तरुण वर्गाचं असं म्हणणं असतं की आपले नारायणगाव जे आहे तमाशा पंढरी आहे, तर ते आपल्याकडे एक तमाशा 3 दिवसामध्ये एक दिवस झालाच पाहिजे असं तरुण वर्गाचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही तो तमाशा ठेवतो, दरवर्षी ठेवतो.
यावेळेस 3 दिवसामध्ये जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये तुमचं एक बजेट ठरलेलं असेल, तर ते बजेट साधारण कसं कसं डिवाइड केलं तुम्ही?
हे जे यात्रेचं 3 दिवसाचं बजेट असतं, एक पहिला दिवस जो असतो आमचा 21 तारखेला 21/4ला जो कार्यक्रम असतो तो ऑर्केस्ट्रा असतो. ते संकल्प सेवा प्रतिष्ठान म्हणून आमच्या गावचं एक तरुणांचं मंडळ आहे, मुंबईकर पुणेकर, त्यांनी तो ठेवलेला असतो, तो खर्च ते करतात. दुसऱ्या दिवसाचं आहे ते आमचे धोलवड ग्रामिक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टने तमाशाचा खर्च करायचा आणि दुसऱ्या दिवशी देवीच्या हजेरीचा खर्च करायचा. राहिली गोष्ट तिसऱ्या 23 तारखेचा तमाशा, 23 तारखेला जो ऑर्केस्ट्रा आहे तो मी स्वतः त्या संस्थापक आहे मंडळाचा, बाळासाहेब मुंडे मित्र मंडळ जे आहे आमचं, तो खर्च करतो. तो आम्ही शैलेश लोखंडेचा कार्यक्रम 85,000ला आम्ही तो ठेवलेला आहे.
नक्कीच. तर असं एक गावचं एक बजेट असतं एखादा कार्यक्रम ठेवायला. 3 दिवसाची यात्रा आहे, गावगावचे बरेच पुढारी येऊन, गावकरी येऊन आपल्या गावची यात्रा एक वेगळ्या प्रकारे सादर करण्यासाठी हे सगळं करत असतात. पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न घेऊन मी ही मुलाखत थांबवतोय. बाबा, मी पुन्हा तुम्हाला विचारतोय, आता महाराष्ट्रात एकूण सगळं यात्रा जत्रांचा हंगाम सुरू आहे, अशामध्ये आलेले गावकरी तुम्हाला नेमके काय प्रश्न विचारतात, काय आपल्या तमाशामध्ये आहे?
ग्रामस्थ जर जवळ आले तर विचारतात फक्त पहिल्यांदा तुमच्याकडं कलाकार किती आहेत म्हणून. पहिले लेडीज, लेडीज नंतर जेंट्स, जेंट्स नंतर गाड्याचे विचारतात. तर जे जे मोठं गाव असलं तर त्यांना ते म्हणतात आमच्याकडे मोठा तमाशा पाहिजे, म्हणजे मोठ्या तमाशाला गाड्या जास्त कुठं वापरतात अशा पद्धतीमध्ये ते विचारतात. आणि मानधन विचारतात सर्वसाधारण तारखेचे, बुवा ह्या तारखेत तुमचं मानधन किती आहे, प्रत्येक व्यवस्थापकाला प्रत्येकाला विचारलं जातं आणि त्या पद्धतीने व्यवस्थापकाच्या याच्यावरती हा सुपारी ठरली जाते.
हायेस्ट सुपारी यावेळची किती आहे?
हाय सुपारी मला अजून तर सांगता येणार नाही, कारण काय होतं कोणी कोणाला विचारत नाही आणि कोणी कोण सांगत बी नाही. काय नाही नाही, आता आमच्याबद्दल ना, आता आमची लहान पार्ट्यांची सुरुवात आता चालू झाली, म्हणजे एक 2-3 दिवसामध्ये गिराईक यायला लागलं.
नाही, तुमच्याबद्दल आपण जाणून घेऊया. चैत्र पौर्णिमेची मोठी असेल,
चैत्र पौर्णिमा आणि कालाष्टमी हे 2 दिवस मेन मानले जातात.
कालाष्टमी.
आणि त्यापेक्षा बी जो दुसरा आठवडा असतो पौर्णिमेनंतरचा, चैत्रवद्याचा शुद्ध चौदस, तर तो तिथून पुढचे जे कार्यक्रम आहेत ना ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीने जातात आणि पहिले कार्यक्रम थोडे असे जातात, सैल जातात, एवढंच आहे.
नक्कीच. तर आपण ह्या रावठीमध्ये आज आपल्याला सगळ्या रावठ्या फिरत असताना एकमेव रावठी मिळाली का ज्या ठिकाणी गावकरी फड तमाशा ठरवायला आलेले आहेत. आपण फड मालक आहेत, त्यांचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी गप्पा मारल्या, गावकऱ्यांशी गप्पा मारल्या, कारण सर्वात जास्त गर्दी होणार आहे ती पाडव्याच्या दिवशी आणि त्यानंतर पुढच्या 2 महिने जे आहेत म्हणजे शेवटच्या अक्षय तृतीया राज्यातली सगळ्यात मोठी यात्रांचा हंगाम असतो त्या दरम्यान, आणि तोपर्यंत हे सगळे फड बुक होतील. एका दिवशी करोडो रुपयाची उलाढाल तमाशा पंढरीत होईल, तो असेल पाडवा. घराघरामध्ये नवीन वर्षाची सुरुवात वेगळ्या प्रकारे होत असताना इथंसुद्धा रावठ्यांमध्ये सुद्धा त्या दिवशी पाडव्याच्या दिवशी मोठी रेलचेल पाहायला मिळेल. आपण त्या दिवसाचं सुद्धा जे काही या ठिकाणची गर्दी असेल, वेगवेगळे गावकरी असतील, गावपुढारी असतील, सगळ्यांचं तमाशा आणि तमाशा कलेवरती वर्षानुवर्ष असलेलं प्रेम ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.